नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. रमजानच्या रोजामध्ये बालिकेचा सहभाग. दिग्रसच्या 7 वर्षीय बालिकेने केलंय परिवारातील सदस्यांचे अनुकरण. पवित्र रमजान महिना अंतिम टप्प्यात आहे. 21 दिवस रमजान महिन्याचे उलटले आहे. रमजान महिन्यामध्ये रोजा व नमाजला भरपूर महत्व आहे. कुटुंबातील अनेक व्यक्ती रोजा करतात. याच रोजाचे अनुकरण लहान बालके सुद्धा करीत आहेत. अनुष फराद वर्षांनी Digras या 7 वर्षीय बालिकेने रोजा केला आहे. रमजान महिन्याचे बालकांना सुद्धा महत्व कळू लागल्याने अनेक लहान बालके रोजा करीत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.